नेहमी नेहमी एकाच चवीची मेथीची भाजी खाऊन जर कंटाळला असाल तर ही मेथीची रेसिपी खास तुमच्यासाठी. तर तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर अशी methi आपल्याला भेटलेली आहे. आणि आता हिवाळा तर आहे, थंडीच्या दिवसामध्ये या पद्धतीची अशी बघा हिरवीगार अगदी छान अशी methi बाजारामध्ये उपलब्ध होते आणि खूप छान अशा पालेभाज्या आलेल्या आहेत. तर तुम्ही नक्की या पद्धतीची मेथीची भाजी करून बघा, खायला अप्रतिम होते. तर त्यासाठी आपण इथे बघा मेथीची जुडी एक घेतलेली आहे. रेसिपीला सुरुवात करूया. मेथीची जुडी घेतलेली आहे आणि ही बघा छान अशी आता निवडूनसुद्धा घेतलेली आहे. देठासहित घ्यायची आहे. देठासहित घेतली की भाजीसुद्धा बघा खायला चवीला खूप छान होते. आता स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि आता आपण परातीमध्ये पाणी टाकून भरपूर पाण्यामध्ये तिला स्वच्छ धुवून घेऊया. या पद्धतीनं धुवून घेतली की काही कचरा वगैरे असेल किंवा काही माती वगैरे असते बघा, तर ती पूर्णपणे खाली तळाशी राहते पाण्यामध्ये आणि छान अशी methi धुतलीसुद्धा जाते. या पद्धतीने बघा चाळणीवर काढून घ्यायची. इथे संपूर्ण methi आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पाणी निथळायला ठेवली होती चाळणीवरती. बघू शकता पाणीसुद्धा पूर्णपणे निथळलेलं आहे, पूर्ण कोरडी झालेली आहे methi. आता या पद्धतीने आपण हिला चिरून घेऊया. अगदी तुम्ही हाताने मोडून घेतली तरीही चालू शकतं, पण पटकन आपल्याला टिफिनसाठी बनवायची आहे तर त्यासाठी आपण इथे एक असं जुळवून घ्यायची आणि जुळवून घेऊन पटकन चिरून घेतली की कसं ह्याच्यामध्ये मग जे देठ वगैरे असतात ते पण जास्त राहत नाहीत, बारीक अगदी चिरले जातात. आता इथे बघा methi स्वच्छ निवडून आपली चिरूनसुद्धा झालेली आहे. आता इथे मी 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्यासुद्धा या पद्धतीने ठेचून घ्यायचे. तुम्ही चिरून घेतल्या तरीही चालू शकतं, पण असं ठेचून घेतलं की छान थोडंसं फ्लेवर पण छान येतो आणि असं छान अख्ख्या अख्ख्या जरा दाताखाली आल्या मस्त वाटतं. आता इथे बघा आपल्याला मूग डाळ लागणार आहे methi बनवण्यासाठी. तर इथे मूग डाळ मी घेतलेली आहे, ती बघा 10 मिनटं भिजवून घेतलेली आहे. 3 चमचे मूग डाळ घेतलेली आहे पोह्याचे. इथे तेल घातलेलं आहे कढईमध्ये आणि कढईमध्ये तेल घालून बघा आता तेलसुद्धा छान गरम झालं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घातलेले आहेत आणि एक मीडियम साईजचा कांदा घातलेला आहे. या पद्धतीनं नक्की बनवून बघा, खूप छान होते भाजी. कांदा छान परतून झाला गुलाबी रंगावरती, त्याच्यानंतर बघा त्याच्यामध्ये ह्या ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या घातल्या, त्यातसुद्धा छान परतून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये वाटण घालायचं आहे मिरचीचं. तर हे मिरचीचं वाटण मी लसूण आणि आलं थोडंसं वाटून घेतलेलं होतं, तर ते वाटण घातलेलं आहे. अगदी तुम्ही इथे मिरची घातली तरीही चालू शकते बारीक तुकडे करून, पण मिरचीचं वाटण घातलं की कसं लहान मुलेसुद्धा खातात छान आणि अगदी हे वाटण सगळ्या भाजीला छान असं लागलंसुद्धा जातं.
तर आता बघा त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण चिरून घेतलेली methi घालूया. छान अशी methi घालून मिक्स करून घ्यायची कांदासोबत. आणि इथे बघू शकता आता मेथीसुद्धा छान मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं पाणी पूर्ण काढून टाकलेलं आहे, अगदी थोडंसंच आहे बघा ते. आणि याच्यासोबतच आपल्याला ही मूग डाळ आता ह्याच्यामध्ये घालायची आहे. तर या मेथीमध्ये ही मूग डाळ घातली की भाजी चवीला खूप छान होते. त्याच्यासोबत कांदासुद्धा घाला आणि आलं लसूण आणि तुम्हाला मी बोलले मिरचीचं वाटण, तर हे एक वेळा ट्राय करा तुम्ही, अप्रतिम चवीला भाजी होते. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. जेव्हा तुम्ही भाजी चिरायला घेता सकाळच्या वेळी टिफिनसाठी पटकन होते, त्यावेळेस तुम्ही मूग डाळ पटकन भिजतेसुद्धा. मूग डाळ तेव्हाच भिजत घातली तर अगदी आपली भाजी निवडून आपली स्वच्छ धुवून चिरून होईपर्यंत आपली मूग डाळसुद्धा भिजली जाते. तर आता बघा इथे पाणी आपल्याला घालायचं नाही, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, छान मीठसुद्धा त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता बघा झाकण ठेवून आपल्याला लो फ्लेमवरती एक 5 ते 7 मिनटं फक्त भाजी वाफवून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता भाजी छान वाफलेलीसुद्धा आहे आणि मस्त दिसते अगदी. आता आपण ही काढूनसुद्धा घेऊया. आता तुम्ही बघितलं भाजी पाणी न टाकतासुद्धा मस्त छान अशी वाफली गेली आहे आणि तुम्ही बघू शकता तिथे लसूणसुद्धा दिसतोय. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंटसुद्धा करा आणि मित्रमैत्रिणी आणि परिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा.
चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल बटनसुद्धा प्रेस करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला हररोज पाहायला भेटतील. आणि रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, नक्की करून बघा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. चला तर मग नंतर भेटूया छानशा व्हिडिओ आणि रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.